नमस्कार मंडळी, आजच्या आपल्या अध्यात्म विचार पॉडकास्टमध्ये आपण जाणून घेणार आहोत एक विसरलेली पण अत्यंत महत्त्वाची देवी, सटवाई. सटवाई म्हणजेच षष्ठी देवी. ती बाळाच्या जन्मानंतर पाचव्या किंवा सहाव्या दिवशी येते आणि त्या बाळाचं नशीब लिहून जाते. महाराष्ट्रात ही रात्र पाचवी म्हणून ओळखली जाते, तर गुजरातमध्ये षष्ठी पूजन करतात. शास्त्रानुसार या रात्री बाळाच्या वडिलांनी स्नान करून कलश स्थापना करावी आणि विघ्नेश, जिवंतिका, स्कंद, राका अशा देवतांचं पूजन करावं. त्यानंतर बाळाच्या रेसिप्रोससासाठी प्रार्थना केली जाते. जननी सर्वभूतानाम बालानाम च विशेषतः. लोकपरंपरेत मात्र ही पूजा अजून रंगतदार असते. न्हाणीमध्ये शेणाचा गोळा थापून त्यावर सटवाईचं चित्र ठेवतात. बाळाच्या भविष्यासाठी पाटी, पेन्सिल, पैसे अशी वस्तू ठेवली जातात. पाच कुमारिका बाळाला ओलांडतात. यामागे संरक्षणाची भावना असते. ओवा, जायफळ, बाळंतशेप यांसारख्या वस्तू पूजल्या जातात, ज्यांचा उपयोग प्रत्यक्षात बाळाच्या आरोग्यासाठी होतो. विशेष म्हणजे सटवाईचं स्थान नेहमी गावाबाहेरचं असतं. कदाचित म्हणूनच समाजातल्या बंधनातून बाहेर गेलेल्या स्त्रीला सटवी असंही म्हटलं जातं. अशाच आध्यात्मिक कथांसाठी अध्यात्म विचार या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.